नमस्कार. आज आपण जमिनीच्या आत दडलेल्या एका अम, एका अदृश्य जगाचा शोध घेणार आहोत.
एक असं जग जे झाडाचं भवितव्य ठरवतं.
अगदी. आपण बी लावतो, पाणी घालतो आणि वाट बघतो, पण खरी गोष्ट तर जमिनीखाली घडतेय.
हो, आणि आज आपण मुळांच्या वाढीचं रहस्य उलगडणाऱ्या चार महत्वाच्या किल्ल्या शोधणार आहोत.
चला तर मग, पहिली किल्ली आहे मुळांचा स्वभाव. हे अगदी आपल्यासारखंच आहे.
म्हणजे कसं?
आपण गर्दीतून जाताना मोकळी वाट शोधतो ना, तसंच मुळं कमीत कमी विरोधाचा मार्ग निवडतात, ज्याला पाथ ऑफ लीस्ट रेझिस्टन्स म्हणतात.
हं. हं, बरोबर. आणि जर माती दाबून घट्ट झाली असेल, ज्याला आपण कम्पॅक्शन म्हणतो.
हो, तर मुळं खोलवर जाण्याऐवजी बाजूलाच पसरायला लागतात. कधीकधी कुंडीतलं रोपटं वाढत नाही.
हं.
आणि मग आपण ते बाहेर काढतो तेव्हा दिसतं की मुळं खाली न जाता अशी गोल गोल फिरत राहिली आहेत.
कारण ती घट्ट माती भेदून पुढे जाऊ शकली नाहीत.
अगदी. हे झालं भौतिक अडथळ्यांबद्दल. पण पाण्याचं काय? इथे दुसरा मुद्दा येतो.
जमिनीतील पाण्याची पातळी आणि ऑक्सिजन.
हो, आपल्याला वाटतं की झाडाला पाणी खूप आवडतं, पण पाणथळ जमिनीत मुळं खोलवर जात नाहीत. याचं कारण खूप रंजक आहे.
खरं तर मुळांना सुद्धा श्वास घेण्यासाठी म्हणजे रेस्पिरेशनसाठी ऑक्सिजनची गरज असते.
आणि पाण्याने पूर्ण भरलेल्या मातीत ऑक्सिजन नसतो. त्यामुळे मुळं अक्षरशः गुदमरतात आणि त्यांची वाढ तिथेच थांबते.
बरोबर.
हे झालं पाणी आणि मातीच्या रचनेबद्दल. पण झाडाचं अन्नाचं काय? म्हणजे पोषक तत्व शोधताना मुळं कशी वागतात?
हां, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण इथेच आपला एक मोठा गैरसमज दूर होतो.
अच्छा.
आपल्याला वाटतं की मुळं खताला किंवा पोषक तत्वांना शोधत जातात, पण खरं तर तसं होत नाही. याला न्यूट्रिएंट सेन्सिंग म्हणतात.
म्हणजे काय नक्की?
कल्पना करा की तुम्ही फूड कोर्टमध्ये आहात. तुम्ही प्रत्येक स्टॉलवर थोडं थोडं खाण्याऐवजी जिथे तुमचं आवडतं जेवण जास्त मिळेल तिथेच थांबून पोटभर जेवाल की नाही?
हो, बरोबर.
मुळांचंही तसंच आहे. जेव्हा त्यांना एखाद्या ठिकाणी फॉस्फरससारखी पोषक तत्वे जास्त प्रमाणात म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेशनमध्ये मिळतात, तेव्हाच त्या भागात त्यांचा विस्तार म्हणजे रूट एक्सपॅन्शन वेगाने होतो.
काय सांगताय! म्हणजे मुळं इतकी स्मार्ट असतात, त्यांना कळतं की आपली ताकद कुठे लावायची.
अगदी बरोबर. आणि या हुशारीत त्यांना मदत करणारे काही मित्रही असतात. हा आपला चौथा मुद्दा.
म्हणजे मातीतील फायदेशीर सूक्ष्मजीव.
हो, बेनिफिशियल सॉइल मायक्रोब्स. हे सूक्ष्मजीव म्हणजे मुळांचे सगळ्यात चांगले मित्र आहेत. ते मुळांसोबत एक सहजीवनाचं नातं म्हणजे सिम्बायोटिक रिलेशनशिप तयार करतात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची देवाणघेवाण.
अगदी. मुळं झाडांनी बनवलेली साखर या सूक्ष्मजीवांना देतात आणि बदल्यात हे मित्र त्यांच्या बारीक धाग्यांनी दूरवरून पोषक तत्व शोषून म्हणजे न्यूट्रिएंट अपटेक करून मुळांपर्यंत आणून देतात.
अरे वा, म्हणजे झाडाची पोच अनेक पटींनी वाढते.
बरोबर.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा होतो की आपण झाडाला वरून खतपाणी देतो, पण खरी वाढ तर जमिनीखालच्या वातावरणावर अवलंबून आहे.
हम्म.
जमिनीचा घट्टपणा, ऑक्सिजनची पातळी, पोषक तत्वांची जागा आणि सूक्ष्मजीवांची संगत.
या सगळ्यावर झाडाचं भवितव्य ठरतंय. म्हणजे फक्त वरून काळजी घेऊन भागणार नाही, तर खरी जादू जमिनीच्या आत घडवण्यासाठी आपल्याला मातीचं आरोग्य म्हणजे सॉइल हेल्थ सुधारायला हवं.
अगदी बरोबर. आणि यातूनच एक विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
जर मुळं आपल्या सभोवतालच्या परिस्थितीनुसार स्वतःच्या वाढीची दिशा आणि पद्धत ठरवत असतील, तर आपण शेती करताना आपलं लक्ष थेट झाडावर केंद्रित करण्याऐवजी मुळांसाठी एक सर्वोत्तम इकोसिस्टम तयार करण्यावर अधिक भर द्यायला हवा का?